कसं आहे ना, सण एका मागे माग येणारच आहे. म्हणजे की रक्षाबंधन झालं की गणेश चतुर्थी, गणेश चतुर्थी झाल्यानंतर आपल्याला नवरात्री असे फेस्टिव्हल येतच राहणार आहे. म्हणजे की जर तुम्हाला फेस्टिव्हलच्या हिशोबाने जर कलेक्शन हवे असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. आणि जर तुम्ही व्यवसाय स्टार्ट केला असेल तर त्या व्यवसायामध्ये आपण कुठले कलेक्शन ऍड करू शकतो, नक्की आजचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला तर नक्कीच तुमच्या लक्षात येणार आहे. आपले मराठी जे सण आहे ते मागे माग येत असतात, म्हणजे एका मागे माग येतच असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला मी जसं सणांचं नाव सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला सणाप्रमाणे नवीन नवीन साड्या लागत असतात. आता बऱ्याच महिला कसं असतं, प्रत्येक सण प्रत्येक सणाला एक साडी तिची घेतलीच जात असते. मग तुम्हाला ही आपला एक व्यवसाय जर स्टार्ट करायचा असेल तर नक्कीच तुम्हाला मी सांगते की तुम्ही हे बांधणीचं कलेक्शन ठेवा. यामध्ये तुम्हाला असंख्य डिझाईन्स बघायला मिळतात, खूपच स्वस्त, म्हणजे की प्रीमियम क्वालिटी हवी असेल तर अजमेरा फॅशन मध्ये येणं खूप गरजेचं आहे. पहिलं कलेक्शन तुम्ही बघू शकता, यामध्ये तुम्हाला जे आहे रेड आणि येलो कलर कॉम्बिनेशन आहे, सिरोस्कीचं वर्क येणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला जी आहे पायपिंग मिळणार आहे आणि कॉन्ट्रास्ट तुम्हाला ब्लाउज पीस मिळून जाणार आहे. म्हणजे की काय, वेगवेगळे कलेक्शन आणि वेगवेगळी व्हरायटीज आपण आपल्या दुकानात ठेवलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे. आणि सणानिमित्त महिला वेगळं काही शोधत असतात जी त्यांना स्वस्तात मिळेल का, या दुकानात नाही त्या दुकानात नाही, ते भरपूर दुकान फिरतात आणि मग आपल्या दुकानात येतात. म्हणून तुम्ही कस्टमर आल्यानंतर कस्टमरसोबत एकदम व्यवस्थित ट्रीट करा, म्हणजे की त्यांच्यासोबत वागणूक एकदम व्यवस्थित करा. जसं तुम्हाला मी हे कलेक्शन दाखवत आहे, खूप सुंदर आहे, हे पण आहे बांधणीचं, पण याच्यावर तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला जे आहे प्रिंट बनवलेली आहे आणि पॅरेट ग्रीन म्हणू शकतो आपण. याच्यामध्ये तुम्हाला जे आहे जरीचं प्रॉपर काम मिळणार आहे आणि खूपच सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आता सणानिमित्त हे कलेक्शन असे आहेत की वेगवेगळ्या सणांमध्ये पण वेअर करू शकतो. म्हणजे की जसं बांधणी कलेक्शन असं आहे की प्रत्येक महिलेला आवडणारं कलेक्शन आहे. फ्लावर प्रिंट आहे, चेक्स पॅटर्न आहे, डिजिटल प्रिंट आहे, असे असे प्रिंट आपण वेअर करतो. पण बांधणी कलेक्शन थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटतं आपल्याला वेअर केल्यानंतर, तर तुम्ही हे कलेक्शन ऍड नक्की करा. जसं अजून एक कलेक्शन आहे, त्यामध्ये पिंक कलर आहे आणि खूप सुंदरसं यामध्ये जे आहे विविंगचं काम असणार आहे, प्रॉपर मशीनने काम केलं जातं. म्हणजे तुम्ही बघू शकता, तुम्हाला एक एक्झाम्पल दाखवते. तुम्ही बघू शकता इथे पाठीमागे, म्हणजे की तुम्ही वॉशेबल करू शकता, कसेही वॉश करू शकता. याचं जे आहे ना पूर्ण मशीनने काम केलेलं असतं. बऱ्याच महिलांना कसं वाटतं की हे फॉईल प्रिंट असेल का नाही, नाही फॉईल प्रिंट नाही, पूर्ण मशीनने त्याच्यात विविंग केलेली असते. म्हणून या ठिकाणी कुठलेही प्रॉडक्ट असतं ते गॅरंटीबल असतं, म्हणजे की तुमच्या येणाऱ्या कस्टमरला सुद्धा तुम्ही गॅरंटी सोबत प्रॉडक्ट देऊ शकता. त्याच पद्धतीने अजून एक कलेक्शन आहे, त्यामध्ये तुम्हाला हँडवर्कचं काम मिळणार आहे आणि ग्रीन येलो कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतो वेअर केल्यानंतर. म्हणजे तसं नाही, हे बघा आपल्या आपल्या चॉईसवर असतं की आपण कसे कलर आणि कसे डिझाईन्स वेअर करतो याच्यावर. यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आणि पायपिंगचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. असेच युनिक आणि वेगळे कलेक्शन ठेवा, जेणेकरून कस्टमर आल्यानंतर म्हटलं नाही पाहिजे की आम्हाला नवीन कलेक्शन द्या. म्हणूनच अजमेरा फॅशन एक ब्रँड आहे, या ठिकाणी तुम्हाला नवीनच कलेक्शन बघायला आणि विकण्यासाठी हवं असेल तर तुम्ही विकण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. अजून आपण एक कलेक्शन बघणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला लाल कलरचा, यामध्ये सुद्धा मशीनचं तुम्हाला धाग्याने प्रॉपर काम केलेलं असणार आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की या ठिकाणी आपल्याला कुठलीही साडी घेत असो म्हणजे त्यामध्ये वर्क असेल किंवा डिझाईन असेल, पॅटर्न असेल किंवा कपडा असेल, तर हे तुम्हाला एकदम अप टू डेट म्हणजे की प्रॉपर फिनिशिंग सोबत सर्व प्रॉडक्ट तुम्हाला मिळत असतं. Ajmera Fashion सांगतातच ना की नुसतं कपडाच नाही तर तुम्हाला एक विश्वासासोबत नातं जुडवत असतं Ajmera Fashion. तुम्ही नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. तुम्हाला बांधणी पाहिजे, लेहरिया पाहिजे किंवा फ्लावर प्रिंट पाहिजे, कुठलंही तुम्हाला प्रिंट हवं असेल तरी तुम्ही डिमांड करू शकता फक्त याच ठिकाणी. अदरवाईज सुरतमध्ये पूर्ण सुरत फिरून घ्या तरी तुम्हाला असं ब्रँड किंवा अशी एक प्लॅटफॉर्म तुम्हाला सापडणार नाही ज्या ठिकाणी तुम्हाला सर्व कलेक्शन मिळतील. नक्कीच एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. या ठिकाणी तुम्हाला परिपूर्ण समाधानी हवं असेल, व्हायचं असेल तर या ठिकाणी येणं खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.